दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या आडगाव परिसरात सिम्स हॉस्पिटलचा शानदार शुभारंभ 15 डिसेंबर रोजी करण्यात आला. हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा भाग असून या ठिकाणी आरोग्य सेवेचा विस्तार करण्यासाठी सिम्स हॉस्पिटलची स्थापना करण्यात आली आहे. उद्घाटन सोहळा सायंकाळी 6 वाजता महंत भक्ती चरणदास महाराज यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आला. गोरख महाराज अंतापूरकर आणि महेंद्र वारेकर गुरुजी यांच्या हस्ते देखील रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून Nashik महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती व नगरसेवक उद्धव बाबा निमसे, माजी नगरसेवक हेमंत अण्णा शेट्टी, माजी नगरसेविका शीतल माळोदे, माजी नगरसेवक जगदीशभाऊ पाटील आणि सुरेश खेताडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सिम्स हॉस्पिटलमध्ये आरोग्य सेवेतील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सतत सेवा देण्यासाठी उपलब्ध असणार आहे. General surgeon doctor Vishwas Vidhate, managing director, doctor Chetan Chaudhari, family physician, doctor Vaibhav Vidhate, director, doctor Nikhil Chaudhari, radiologist, doctor Nitesh Jaiswal, general surgeon, doctor Priyanka Chaudhari, dentist यांची यावेळी उपस्थिती होती. विशेष उपस्थितांमध्ये हरिश्चंद्र किसनराव विधाते, माजी नगरसेवक संजय भाऊ पाकणराव चौधरी, गोपाल किसनराव विधाते, योगेश किसनराव विधाते, सौरभ चंद्रकांत विधाते, माजी नगरसेविका सजनीता खोडे, जानोरी गावाचे उपसरपंच गणेश तिडके यांचा समावेश होता. याशिवाय doctor Sopan Vidhate, civil orthopaedic surgeon, doctor Shelar, doctor Harshal Chaudhari, doctor Priyanka Salunke, doctor Lohkare mood तज्ज्ञ, वैभव सोनवणे, रवींद्र निरगुडे, सुवर्णा निरगुडे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. आडगाव परिसरातील नागरिकांनी सिम्स हॉस्पिटलच्या स्थापनेला भरभरून शुभेच्छा दिल्या. मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर विश्वास विधाते यांनी आम्ही 24 तास रुग्णसेवा उपलब्ध ठेवणार असून अत्यावश्यक सेवांसह रुग्णांची काळजी घेण्यासाठी सज्ज असल्याचं त्यांनी यावेळी वक्तव्य केलं.
नमस्कार, माझं नाव doctor Vishwas Vidhate, director and general surgeon, SIMS hospital, Nashik. काल रोजी सिम्स हॉस्पिटल या नावाने आपल्या भव्य, सुंदर आणि अत्याधुनिक सेवांनी परिपूर्ण अशा हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला आहे. आपल्या येथे 24 तास emergency medical and critical care services इत्यादी सर्व सुविधा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे operation theatre, labour OT, labour room, NICU, ICU आणि रेडिओलॉजी डिपार्टमेंट इत्यादी सुविधा आहे. त्यामध्ये आपण laparoscopic surgery, endoscopic surgery, orthopedic surgery, trauma इत्यादी सर्व सर्जरी आणि इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस देण्यासाठी सुसज्ज आहोत.
गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.